जर तुमची पाठ दुखत असेल, सकाळी उठल्या उठल्या आखडल्याप्रमाणे वाटत असेल, बऱ्याच वेळ एका ठिकाणी बसल्यानंतर उठताना त्रास होत असेल, असह्य वेदना होत असतील आणि मुंग्या आल्यासारखं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आत्ता आपण ज्या काही तक्रारी बघितल्या त्याच्यामध्ये सध्याचं जे लाईफस्टाईल आहे त्याच्याशी रिलेटेड या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे बराच वेळ एका ठिकाणी बसून राहिल्यामुळं हे सगळे त्रास होतात. पण त्याचा सगळा रिसर्च केल्यानंतर बऱ्याचदा पाठीचे मणक्यांमध्ये गॅप पडले हेच कारण सांगितलं जाते, किंवा मग कॅल्शियम डेफिशियन्सी आहे, व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी आहे. तर आयुर्वेदामध्ये याचं कारण आहे अजीर्ण. म्हणजे जे तुम्ही एकाच पोझिशनमध्ये बसताय, जेवल्या जेवल्या बसताय, या सगळ्यांनी जो आम निर्माण होतोय तो पूर्ण शरीरभर पसरतोय आणि त्याच्यामुळं सुरुवातीला तर डोकेदुखीसारखे त्रास होतात, सारखं जड वाटतंय, अन्न खाल्ल्या खाल्ल्या रुतून बसल्यासारखं वाटतंय किंवा पोट फुगल्यासारखं वाटतंय, छातीला वरून दाब दिल्यासारखं वाटतंय. ही सगळी कारणं आहेत की न पचल्यामुळे व्यवस्थित अन्न जे काय तयार होते आणि भरपूर गॅसेस तयार होतात, ह्या सगळ्यामुळं हा त्रास होतोय. आयुर्वेदामध्ये याला आमवात असं म्हटलं जाते. चरकाचार्य यांनी अतिप्रमाणात आहार घेणं हे एक कारण सांगितलं त्याच्यामध्ये. आता सध्या तसं होतंयच, म्हणजे एकतर वेळा पाळल्या जात नाहीत आणि जेव्हा पण जेवलं जाते तेव्हा प्रमाणाचा विचार न करता जेवण केलं जाते आणि त्याच्यासोबत व्यायाम नाही. तर या सगळ्यामध्ये आयुर्वेदात बऱ्याच ट्रीटमेंट सांगून ठेवल्यात, ज्याच्यामध्ये बेसिकली वमनसारखे शरीर शुद्धी करण्याचा इम्पॉर्टन्स त्याच्यामध्ये आहे. म्हणजे बरेच दिवस जर पचनशक्ती खराब असेल तर त्याला आतड्यांमध्ये जे काय अग्नीचा विचार आहे त्याच्यावरती जास्त काम करणं गरजेचं असते. मग त्याच्यामध्ये मलशोधनासाठी बस्ती सांगितले. आणि नॉर्मली आपण घरी जर तुम्हाला वाटत असेल की आपण काय औषध घेऊ शकतो तर त्याच्यामध्ये एरंड तेलाचं अत्यंत महत्व सांगितलंय. म्हणजे पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती की एरंड तेलामध्ये भजी करून खायचे लोक आणि त्याच्याने पोट साफ व्हायचं. ते आता पूर्णपणे बंद झालंय. तर ह्याच्यामध्ये आपण चपातीमध्ये तुम्ही एरंड तेल घालून खाऊ शकताय किंवा भजी करून खाऊ शकताय किंवा एरंड तेल दुधातून घेऊ शकताय. असं जर केलं तर मलशुद्धी व्यवस्थित होते आणि त्याच्यामुळं जो काही पाठीचा दुखायचा त्रास असतो तो बऱ्याचदा कमी होतो. त्याच्याशिवाय लोकल ट्रीटमेंटला पण त्याच्यामध्ये इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे लोकल तेल लावून तिकडं जिरवणे, त्याच्यासाठी कटिबस्ती हे एक ट्रीटमेंट आयुर्वेदात सांगितली जाते. त्याच्यामध्ये तिथल्या जिथं पण तुमच्या मणक्यांची झीज झाली असं वाटते किंवा तिथं सूज आहे त्या सगळ्या ठिकाणी तेल जिरवण्यासाठीचं जे केलं जाते ते म्हणजे कटिबस्ती. हे किमान आठ ते दहा दिवस तुम्ही क्लिनिकमध्ये येऊन करू शकता.
याशिवाय लोकल तिथं जर पेन जास्त असेल तर पेन पॉइंट पेन कमी करण्यासाठी आपण जळू लावतोय. त्याच्यामध्ये लीच थेरपी असते, म्हणजे तिकडं जळू ते अशुद्ध रक्त शोषून घेतात आणि त्याच्यामुळे अखडलेपणा जो असतोय तो सगळा कमी होतोय. त्यानंतर आपण लोकल लेप पण लावत असतोय. वेगवेगळे लेप जे आहेत, कोट्टम चिपक्याती लेप अशा नावाचं एक फॉर्म्युलेशन आहे, ते तिकडे लावलं तर सूज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात. कालांतरानं आहारात पण बदल करणं अपेक्षित असते. म्हणजे तुम्ही जर नेहमी जड अन्न खाताय, रात्रीच्या वेळी जास्त भात किंवा दुधाचे वेगवेगळे पदार्थ, फलाहार ह्या गोष्टी जर वारंवार होत असतील, नॉनव्हेज सारख्या गोष्टी वारंवार खाण्यात येणं, ह्या सगळ्यांनी पचन संस्था बिघडते. त्यामुळं ह्या सगळ्याचा विचार करून त्याच्या प्रमाणामध्ये बदल करणं अपेक्षित असते. बऱ्याचदा मणक्याची झीज झाली म्हणून तिकडचं ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला जातोय, पण असं न करता आयुर्वेदाला एक चान्स देऊन बघा. बऱ्याच पेशंट आमच्याकडं अशा दृष्टीने येऊन ट्रीटमेंट घेऊन आठ एक दिवसात बरे झालेत. म्हणजे ज्यांना अगदी हालायला येत नव्हतं, ज्यांचं ऑपरेशन ठरलं होतं आता पंधरा दिवसांनी ऑपरेशन करायचं, अशा लोकांना सुद्धा आयुर्वेद ट्रीटमेंटनं फायदा होतोय. दुसरं आहे की जे काय तुम्ही आहारात गोष्टी घेताय, म्हणजे मोडाचे कडधान्य फार चांगले आहेत असं लोकांना वाटतंय, त्याच्यातून न्यूट्रिशनल व्हॅल्यूज चांगले आहेत, पण ते वात वाढवणारं सांगितलंय आयुर्वेदात, आणि विशेषतः तुम्ही कच्चं खात असेल तर अजून त्रास होणार. त्यामुळे ऍक्च्युअल नॉलेज त्याचं न घेता रँडमली काहीतरी आहाराच्या गोष्टी फॉलो करणं, सच ॲज रोज एक वाटी दही खाणं हे चांगलं आहे असं लोकांना वाटतंय, पण तसं नाहीये. ते कालांतरानं पित्त वाढवतंय आणि सांध्यांची झीज व्हायला कारणीभूत होतंय. त्यामुळं आपण जे काही खातोय त्याच्याविषयी व्यवस्थित माहिती घेऊन ते फॉलो करणं पण त्याच्यासोबत नेसेसरी आहे. आयुर्वेदामध्ये दशमूल नावाच्या वनस्पतींचं कॉम्बिनेशन सांगितलं, ज्याच्यात दहा वनस्पतींच्या मुळांचा काढा बनवला जातोय आणि त्याच्यातून जर एरंडेल तुम्ही घेतलं तर हे जे काय जखडल्यामुळे वेदना होतात त्या कमी व्हायला मदत होते. अर्थात ह्या गोष्टी फक्त ऐकून घेऊन तेवढंच घरी करून बरं होणं असं शक्य नाही, त्यासाठी प्रॉपर ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याचदा बस्तींची पण गरज असते, विरेचन करावं लागतंय, वमन करावं लागतंय. त्यामुळे जवळच्या वैद्यांना भेटा, कोणकोणत्या कारणाने तुम्हाला अशा प्रकारच्या कंडिशन्स निर्माण झाल्यात त्याच्याविषयी जाणून घ्या आणि प्रॉपर आयुर्वेद ट्रीटमेंट घ्या. ॲलोपॅथीमध्ये याच्यासाठी काहीही ट्रीटमेंट नाही, फक्त पेनकिलर्स आणि सप्लिमेंट्स बरेच दिवस घेऊन सुद्धा पेशंटला अजिबात बरं वाटत नाही. म्हणजे अगदी दहा दहा वर्ष स्टिरॉइड्स घेतलेले पेशंट सुद्धा आयुर्वेद ट्रीटमेंटनी वर्ष दीड वर्षात व्यवस्थित बरे झालेला अनुभव आमच्याकडे आहे. त्यामुळं आयुर्वेदाला नक्कीच या गोष्टीत चान्स आहे. जर तुम्ही त्याचा विचार केला तर तुम्हाला त्याची नक्कीच मदत होईल. ही माहिती तुम्हाला आवडल्यास जरूर शेअर करा, तुमच्या प्रियजनांना त्याचा उपयोग होईल. आणि असेच व्हिडिओ पुन्हा आमच्या चॅनलवर बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असाच व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.